सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्री कृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एक्केचाळीस. श्लोक पाहूयात. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखाह्यनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनां बुद्धयो व्यवसायिनां. श्लोकाचा अर्थ पाहूयात. व्यवसायात्मिका म्हणजे कृष्ण भावनेमध्ये दृढ, बुद्धिही म्हणजे बुद्धी, एका म्हणजे केवळ एकच, इह म्हणजे या जगात, कुरुनंदन म्हणजे हे प्रिय कुरुपुत्रा, बहुशाखा म्हणजे अनेक फाटे, ही म्हणजे खरोखर, अनंतः म्हणजे अमर्याद, च म्हणजे सुद्धा, बुद्धयः म्हणजे बुद्धी, अव्यवसायिनाम म्हणजे जे कृष्ण भावना भावित नाहीत त्यांच्या. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. व्यवसायात्मिका म्हणजे दृढ निश्चयी किंवा निश्चयात्मक बुद्धी. ज्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते त्यांचे ध्येयही एकच असते, परंतु अनिश्चयी बुद्धीस खूप शाखा असतात, ते नेहमी दोलायमान अवस्थेत असतात. जेव्हा आपण निष्काम कर्म करतो तेव्हा त्यात कोणताही दोष नसतो, पण सकाम कर्म केल्यास त्यात अपेक्षा बाळगतो आणि या अपेक्षाच स्थिर बुद्धीचा नाश करतात. असे लोक निरनिराळ्या देवांची पूजा करतात, नवस करतात, परंतु अपेक्षेप्रमाणे यश प्राप्त झाले नाही किंवा अपेक्षाभंग झाला की त्या देवाला नावे ठेवून दुसऱ्या देवाची पूजा करण्यास प्रारंभ करतात. अशा प्रकारच्या लोकांची बुद्धी स्थिर नसते.
ध्येय नसलेला माणूस समुद्रात भरकटलेल्या नौकेसारखा असतो. त्याप्रमाणे दृढ निश्चयी बुद्धी नसलेल्याच्या बुद्धीला अनेक फाटे असतात. जीवनात आकर्षण आणि विकल्प असंख्य असतात, पण ज्याचे ध्येय निश्चित ठरलेले असेल, तेथे पोहोचण्याचा निश्चय पक्का असेल, तो ध्येयप्राप्तीसाठी आवश्यक आचरणातून ढळत नाही. परमप्राप्तीचे किंवा मोक्षाचे ज्याचे ध्येय असेल तो इंद्रिय विषयांपासून दूर राहतो. तो आपल्या बुद्धीला आपल्या ध्येयावर केंद्रित करतो. आणि ज्याचे मन दृढ निश्चयी नाही तो विविध प्रकारच्या भौतिक कर्मांद्वारे आकर्षिला जातो. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, एकाग्र बुद्धी असलेले साधक ध्यान, भक्ती आणि कर्मयोगात यशस्वी होतात, परंतु विखुरलेली बुद्धी असलेले लोक मात्र भ्रमित राहतात. तसेच आधुनिक जीवनात या श्लोकातून आपण काय शिकू शकतो की ध्येय निश्चित असेल तर आपले विचार आणि कृती एकाच दिशेने जातात आणि यामुळे यश प्राप्त होते. पण जर मन अनेक गोष्टींमध्ये गुंतलेले असेल तर मात्र प्रगती कठीण होते. म्हणून आपले ध्येय निश्चित करावे आणि त्यानुसार आपली कृती करावी. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील एक्केचाळीसावा श्लोक समजावून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.